मोशी ते देहू रस्त्याची झाली चाळण. माजी नगरसेवक वसंत बोराटे यांनी खड्ड्यातच वृक्षारोपण करून केला प्रशासनाचा निषेध. मोशी ते देहू BRT रस्ता बनलाय मृत्यूचा सापळा. वाहनधारक जीव मुठीत धरून करतायत प्रवास. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील मोशी ते देहू BRT रस्त्याची दुरवस्था झालेली पाहायला मिळत आहे. रस्त्यात अनेक जीवघेणे खड्डे पडलेले पाहायला मिळतात. मोशी ते देहू रस्त्यावरती वाहतूक ही मोठ्या प्रमाणात आहे, परंतु प्रशासन या रस्त्याच्या दुरावस्थेकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप माजी नगरसेवक वसंत बोराटे यांनी केलाय. रस्त्याच्या मधोमध पडलेले खड्डे जीवघेणे ठरत आहेत. त्याच खड्ड्यात आज मोशी येथील माजी नगरसेवक वसंत बोराटे यांनी वृक्षारोपण करून प्रशासनाचा व भोंगळ कारभाराचा निषेध केला आहे. रस्त्याच्या मधोमध खड्डे पडल्याने वाहनधारक हेच खड्डे चुकवताना अनेक अपघात होत आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक थ्री व्हीलर, ऑटोरिक्षा यामध्ये अडकून पडतात. तसेच हेच खड्डे मृत्यूचा सापळा बनले आहेत. मोशी ते देहू BRT रस्त्याचे मोठ्या खड्ड्यांमुळे चाळण झाले आहे. हे सर्व प्रश्न माजी नगरसेवक वसंत बोराटे यांनी उपस्थित करत स्थानिक प्रशासनाला इशारा दिला आहे की येत्या 3 ते 4 दिवसात हे खड्डे बुजवले गेले नसल्यास नागरिकांसमवेत आम्ही आंदोलन करणार आहोत, असा इशारा माजी नगरसेवक वसंत बोराटे यांनी प्रशासनाला दिला आहे.
नमस्कार, मी सध्या आहे देहू आळंदी रस्ता आपला चिखलीकडं जो रस्ता जातो भारत माता चौकापासून चिखली गावापर्यंत जी रस्त्याची परिस्थिती आपण सध्याला पाहताय, खऱ्या अर्थानं ह्या भागामध्ये 2017 ते 22 या कालखंडात लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांच्या तक्रारी प्रामाणिकपणे सोडवायचा आम्ही प्रयत्न केला, परंतु सध्याची परिस्थिती पाहता की देहू आळंदी रस्त्यावरती संपूर्ण खड्डेच खड्डे झालेले आहे. एक खड्डा कमीत कमी 5 वेळा एक खड्डा बुजवला जातो आणि परत त्याची आठवड्याने तीच पूर्वस्थिती होते. खऱ्या अर्थाने खूप वाईट परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. अनेक सोसायटी धारक या रस्त्यावरती येणं जाणं असतं, त्याच पद्धतीने इथले नागरिक या भागात येतात. अनेक व्यावसायिकांना या भागात खऱ्या अर्थानं या खड्ड्यांमुळे अडचण होते. तर मी पालिका प्रशासनाला आव्हान करतोय की येत्या 2 दिवसाच्या आत जेवढे काही प्रॉपर ट्रीटमेंट करून खड्डे तुम्हाला बुजवता येतील तेवढे बुजवा, अन्यथा दसरा झाल्यानंतर नागरिकांसोबत आम्ही खड्ड्यात बसवण्याची वेळ आम्हाला येऊन देऊ नका, अशी मी प्रशासनाला विनंती करतोय. आपण वारंवार पत्रव्यवहारही BRT विभागाशी केलेला आहे, परंतु काम होत असताना छोटासा कुठला तरी एक खड्डा बुजवायचा आणि परत 10 खड्डे दुसरे ठेवायचे अशी परिस्थिती दिसते. जो कॉन्ट्रॅक्टर या भागात काम करतोय त्याने प्रामाणिक काम करावा. इथले जे लोकांचे प्रश्न आहे, खड्ड्याचा जो प्रश्न आहे तो प्रामाणिकपणे सोडवा. आपण पाहिलं इथल्या जाणारा येणारा जो फुटपाथ आहे त्या फुटपाथवरती पण एवढा कचरा आहे की पालिका प्रशासन, आरोग्य विभाग काय काम करते हे सुद्धा लक्ष देत नाही. म्हणून छोट्या मोठ्या गोष्टीकडं आयुक्त साहेबांनी लक्ष घालावं. आणि या भागात अनेक अपघात दररोजचे अनेक गाड्या स्लिप होऊन पडणं, महिला पडणं, असे जर अपघात होत असेल तर खऱ्या अर्थानं खूप मोठी अडचण या ठिकाणच्या नागरिकांना आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती करतो मी अधिकाऱ्यांना की लवकरात लवकर तुम्ही हा खड्डा बुजवा, नाहीतर नागरिकांसमवेत आम्हाला खड्ड्यात बसण्याची वेळ येऊन देऊ नका, एवढं सांगतो.